माझं नाव बबन विठोबा बंडगर, राहणार कोगनोळी. मी सातवी पास झाल्यानंतर, शाळा सोडल्यानंतर का नाही, मला जरा द्राक्षाची आवड होती म्हणताना मी परिस्थितीच्या मानानं दुसऱ्या बागेत कामाला जात होतो. अजितराव घोरपडे सरकारांच्या बागेत कामाला जात होतो. तिथून काही थोडे दिवस तिथं बागेत काम केल्यानंतर परत मी भरती झालो. योगायोग भरती झाल्यानंतर भरती होऊन 17 वर्षे सर्व्हिस करून आल्यानंतर, माझी 17 वर्षे पूर्ण झाल्यानंतर मी रिटायरमेंट आल्यानंतर मी 1999ला रिटायर झालो. त्याच्यानंतर एक 2-3 वर्षात परत सरकार निवडून आले. निवडून आल्यानंतर पाण्याची सोय झाली आमच्याकडं. पाण्याची सोय झाल्यानंतर परत मी बाग लावली. आज जवळजवळ 20 वर्ष झाली बाग आहे. मग परत त्याच्यानंतर मग ढवळे साहेबांचा जवळजवळ 13-14 वर्ष झाली. त्याच्या पहिलं ढवळे साहेबांचा संपर्क झाला. परत मग त्यांनी थोडे दिवस मी केलं. परत त्याच्यानंतर आता मुलग्याकडे आहे, मुलगा करतोय. 3-4 एकर बाग आहे. बाकीचे काय बागेकडून काय मला काय नुकसान झाले अशातला काय माझा काय गैरसमज नाही. बागेकडून कायमचं मग फायद्याचंच आहे. शेवटी किती जर नुकसान झालं तर निदान कमीत कमी तिच्या तिच्या खर्चापुरतं तरी निघालेलं आहे.
नमस्कार, माझे नाव सुनील बबन बंडगर, राहणार कोगनोळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. माझे शिक्षण 12वी झालेलं आहे. मी एक गेली 5-6 वर्षे झालं आता द्राक्ष शेती करत आहे. पहिला आमच्याकडे गोल व्हरायटी थॉम्सन बेदाण्यासाठी होते. आता त्यातून ढवळे साहेबांचे एक 12-13 वर्ष झालं आम्हाला मार्गदर्शन लाभले. साहेबांचे मार्गदर्शन लाभल्यापासून आम्ही एक लांब व्हरायटीकडे जरा वळलो. आता सध्या सुपरसोनाका एक 3 एकरमध्ये आहे आणि साहेबांचं कन्सल्टिंग आम्हाला चांगलं वाटते आहे. आम्ही सुपरसोनाका लांबीसाठी आयडियल कंपनीचे आयरेस हे प्रोडक्ट वापरतोय, त्यामुळे आम्हाला लांबी फुगवण चांगली मिळते. तसेच साहेबांचे कन्सल्टिंग लाभल्यामुळे आम्ही घरच्या 1.5 एकर शेतीपासून अनेक 2 एकर शेती विकत घेतली, त्यातून मग द्राक्ष बाग लावले. आणि पहिल्यांदा आम्ही साध्या पत्र्याच्या घरात राहत होतो. साहेबांमुळे आम्ही या द्राक्ष जीवावर एक 2 मजली घर बांधलेलं आहे. तसेच एक घरात गाडी होती साधी MAT, तिथून एक 2 टू व्हीलर घेतले, ट्रॅक्टर घेतला आहे आणि शेती एक 2 एकर घेतलेली आहे. आणि तसेच साहेबांमुळे विहीर काढून विहिरीला कड्याचं काम पण केलेलं आहे. ढवळे साहेबांमुळे आम्ही आणखी एक भविष्यात शेती वाढवण्याचा प्रयत्न करत आहे आणि असेच इथून पुढे साहेबांचे मार्गदर्शन लाभावं हीच एवढीच इच्छा आहे आमची.